नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स या येत होत्या की यावर्षी महाराष्ट्रात किती कांदा लागवड झालेली आहे. मुख्यत्वे करून मित्रांनो, महाराष्ट्रातील जो नाशिक विभाग आहे या विभागात किती कांद्याची लागवड झालेली आहे, यावर्षी कांद्याची लागवड ही वाढली आहे की घटली आहे, अशा बऱ्याचशा कमेंट्स आपल्याला शेतकरी बांधवांच्या येत होत्या. त्यानुसारच मित्रांनो, आज आपण नाशिक विभागात किती कांद्याची लागवड झालेली आहे आणि मित्रांनो आपण जिल्हावार पद्धतीने आज किती लागवड ही प्रत्येक जिल्ह्यात नाशिक विभागात झालेली आहे हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा चांगल्या प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ हा आपला आजचा होणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि मित्रांनो, आज तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो चला तर आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात हे करूया. तर मित्रांनो, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कांदा लागवडीच्या क्षेत्रात घट होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मी जे तुम्हाला आकडे सांगणार आहे हे आकडे मित्रांनो 20 डिसेंबरपर्यंतचे आहेत. तर मित्रांनो 20 डिसेंबरपर्यंत मित्रांनो नाशिक विभागात सुमारे 99,000 हेक्टरवर कांद्याची लागवड झालेली आहे. मित्रांनो, पावसाच्या असमानतेमुळे जे नाशिक जिल्ह्यातील नाशिक, पेठ, त्र्यंबकेश्वर आणि सुरगाणा या 4 तालुक्यात मित्रांनो खरीप, लेट खरीप आणि रब्बी उन्हाळी कांद्याची लागवड ही मित्रांनो होऊ शकलेली नाही आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की नाशिक जिल्ह्यात किती कांदा लागवड ही झालेली आहे. नाशिक विभागात मित्रांनो जिल्हावार रीतीने आपण हे आकडे आता मित्रांनो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, प्रथम आपण नाशिक जिल्ह्याचा जो आहे तो आढावा हा घेणार आहोत. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातलं मित्रांनो जे अंदाजित कांदा लागवडीचं क्षेत्र आहे हे आहे 1,93,173 हेक्टर. आणि मित्रांनो या 1,93,000 हेक्टरपैकी फक्त डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यात मित्रांनो 88,683 हेक्टरवर कांद्याची लागवड ही झालेली आहे. म्हणजे अजूनही मित्रांनो 1,05,000 हेक्टरवर कांद्याची लागवड होण्याचं अजून बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यात मित्रांनो अंदाजे जे कांदा लागवड क्षेत्र आहे हे आहे मित्रांनो 16,495 हेक्टर. तर मित्रांनो जी आतापर्यंत म्हणजे 20 डिसेंबरपर्यंत सुमारे 6,530 हेक्टरवर कांद्याची लागवड ही झालेली आहे. म्हणजे अजूनही 9,000 हेक्टरवर कांद्याची लागवड होयाचं बाकी आहे.
यानंतर मित्रांनो आपण नंदुरबार जिल्हा पाहणार आहोत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्रांनो जे कांदा लागवडीचं सरासरी क्षेत्र आहे हे आहे 1454 हेक्टर. मात्र आतापर्यंत फक्त मित्रांनो 973 हेक्टरवर कांद्याची लागवड ही झालेली आहे. म्हणजे अजूनही 500 हेक्टर क्षेत्रावर नंदुरबार जिल्ह्यात कांद्याची लागवड व्हायचं बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यात मित्रांनो जे सरासरी कांद्याचं क्षेत्र आहे हे आहे मित्रांनो 10,213 हेक्टर. तर मित्रांनो आतापर्यंत फक्त जळगाव जिल्ह्यात 3008 हेक्टरवर कांद्याची लागवड ही झालेली आहे. म्हणजे अजूनही मित्रांनो सुमारे 7000 हेक्टरवर जळगाव जिल्ह्यात कांद्याची लागवड व्हायचं बाकी आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो जे उत्तर महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्रात जवळपास 99,195 हेक्टरवर आतापर्यंत कांद्याची लागवड ही झालेली आहे. मित्रांनो आतापर्यंत मी जेव्हा हा शब्द वापरतो तेव्हा तुम्हाला समजून घ्यायचं आहे की 20 डिसेंबरपर्यंतचे आकडे आहेत, म्हणजे 20 डिसेंबरपर्यंत ही मित्रांनो कांदा लागवड झालेली आहे. तर मित्रांनो सरासरी क्षेत्र हे 2,21,395 हेक्टर आहे. म्हणजे मित्रांनो 2,21,355 हेक्टरपैकी फक्त 99,195 हेक्टरवर कांद्याची लागवड ही झालेली आहे. आणि त्यानुसार जवळपास अजूनही 1,12,140 हेक्टर एवढी मित्रांनो कांदा लागवडीत घट ही मित्रांनो सध्या 20 डिसेंबरपर्यंत आहे. मात्र मित्रांनो हंगाम हा यावर्षी थोडासा लेट झालेला आहे, कारण जे शेतकऱ्यांनी टाकलेली जे कांदा रोपे होती ही मित्रांनो खराब वातावरणामुळे मित्रांनो ती खराब झाली. आता त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांनी कांदा रोप हे टाकली आहे आणि त्यानंतर 20 डिसेंबर नंतर हे कांद्याची लागवड ही मित्रांनो चालू आहे. म्हणून हे क्षेत्र मित्रांनो या क्षेत्रात अजून वाढ होऊ शकते. अजूनही मित्रांनो कांद्याची लागवड ही झालेली आहे. मात्र जेवढे काही हे घट पडलेली आहे ही घट भरून निघेल का ही मित्रांनो महत्त्वाची गोष्ट असणार आहे. पण तरीही मित्रांनो जरी ही घट भरून निघली तरीही यावर्षी कांद्याची लागवड ही लेट झाल्यामुळे उत्पादन हे जे अपेक्षित उत्पादन शेतकऱ्यांना असते ते अपेक्षित उत्पादन मिळणार का हा सर्वात मोठा प्रश्न हा मित्रांनो इथं निर्माण झालेला आहे. मित्रांनो आपण जर सर्वात जास्त घट जर कोणत्या जिल्ह्यात झाली असली तर तो जिल्हा आहे मित्रांनो नाशिक जिल्हा. एकट्या नाशिक जिल्ह्याचं मित्रांनो जे अंदाजित क्षेत्र आहे हे आहे 1,93,000 हेक्टर. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यात फक्त कांदा लागवड झालेली आहे ही म्हणजे 88,684 हेक्टरवर.
म्हणजे मित्रांनो, अजूनही जे आपलं जे नाशिक जिल्ह्यातलं किंवा नाशिक विभागातलं जे अंदाजित क्षेत्र आहे, हे आहे मित्रांनो, अंदाजी क्षेत्र आहे 2,21,000 हेक्टर आणि फक्त कांद्याची लागवड झालेली आहे 99,000 हेक्टरवर. म्हणजे अजूनही 1,22,000 हेक्टरवर कांद्याची लागवड व्हायची बाकी आहे. एवढी जर मित्रांनो कांद्याची लागवड झाली तर मित्रांनो मागच्या वर्षीच्या तुलनेत हे बरोबरी होऊ शकते, अन्यथा मित्रांनो मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कांदा लागवडीत घट होणार हे मित्रांनो नक्की आहे. आणि मित्रांनो, यावर्षी कांद्याची परिस्थिती काय आहे, कशी आहे, कांदा पिकावर लेट कांद्याची लागवड झाल्यामुळे कोणकोणते रोग आहेत, कशा प्रकारे मित्रांनो थ्रिपचा अटॅक आहे, ह्या सर्व गोष्टी माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहेत. म्हणून मित्रांनो, यावर्षी कांद्याच्या तुमच्या भागात कांद्याची लागवड कशी आहे, कांद्याच्या लागवडीत वाढ आहे की घट आहे, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मित्रांनो, यानंतर आपल्याला बरेचसे प्रश्न हे जे आपले हिंदी बांधव आहेत, जे आपले उत्तर भारताच्या साईडचे आहेत, यांच्याकडून येत असतात. यांचा पण मित्रांनो आपल्याला प्रश्न असतो की वर्षी महाराष्ट्रात किती कांद्याची लागवड झाली आहे, तर त्यांच्यासाठी थोडंसं हिंदीमध्ये आपण सांगणार आहोत. तो नमस्कार हिंदी भाइयों, तो आपके बहुत से ऐसे कमेंट्स आ रहे थे कि महाराष्ट्र में और महाराष्ट्र में से जो नासिक जिला है इसमें कितनी इस बार जो प्याज की बुआई है वो हुई है. तो इसी सवाल का जवाब हम आज इस वीडियो में देने का प्रयास करेंगे. तो मित्रों, जो नासिक विभाग है और जो नासिक विभाग में जो कोई जिले है उसका जो अंदाजित क्षेत्रफल है जिसमें प्याज की बुआई होती है वो है 2,21,355 हेक्टर. इतने क्षेत्र में प्रत्येक साल कांदे की बुआई होती है, पर इस साल जो 20 दिसंबर तक सिर्फ 99,000 हेक्टर में ही कांदे की जो बुआई है वो हुई है. मतलब अभी भी 1,22,000 हेक्टर में कांदे की बुआई होना ये बाकी है. मतलब अगर हम देखें तो पिछले साल के तुलना में इस साल जो नासिक विभाग है, जिसमें नासिक है, जलगांव है, धुले है, नंदुरबार है, ये जो सभी जिले हैं इसमें जो प्याज की बुआई है पिछले साल की तुलना में थोड़ी सी कम है. पर अभी भी प्याज की बुआई है चालू है, अभी भी जो है वो किसान प्याज की बुआई कर रहे हैं. तो आने वाले समय में और कितनी बुआई प्याज की होती है ये देखना ज़रूरी होगा. पर अगर हम देखें तो जो ये गैप है, ये गैप बहुत बड़ा है और ये गैप भर के निकलने की संभावना कुछ कम है. इसलिए थोड़ी सी पिछले साल की तुलना में जो प्याज की बुआई है वो कम रहने की संभावना है. और इस साल जो लेट प्याज बुआई होने के कारण जो उत्पादन आना चाहिए वो उत्पादन आने की संभावना भी कम है. तो मित्रों, कैसी लगी ये इन्फॉर्मेशन ये हमें कमेंट करके बताइए. वीडियो अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब नक्की कीजिए.